काय झालं तुला? का मग? अगं, मी चालले होते कॉलेजच्या कामासाठी. मला म्हणे, कुठे आहेत तुम्ही? म्हणलं, मी माजलगावला असते. म्हणलं, बरं, राहतात कुठं? म्हणलं, मी माजलगावलाच राहते. तुम्हाला भेटायचं? म्हणलं, भेटा ना मग, काय काम आहे म्हणलं. मला म्हणते, ती चुकीचं वागायली. बरं, हां, म्हणलं, काय? तिचे फुटूत पोरा संग. बरं, म्हणलं, मग तुमची का ती बायको आहे का म्हणलं? हां, नाही. लिगली बायको आहे का म्हणलं? नाही. तुमचं लिव्ह इन रिलेशनशिपचं कागद आहे का? नाही. पोरगं तुमचं आहे तिला, पण त्या कागदावर त्या पोराच्या नाव, कुणाचं नाव आहे म्हणलं? तुमचं नाव आहे का त्या लेकराच्या मागं? नाही. काय संबंध येतो म्हणलं तिच्यावर तुमचा हक्क गाजवायचा? पाहिजे तवा म्हणलं झोपायला चाललात घरी, पाहिजे तवा तिचं 6-6, 5-7 वर्षाचं पोरगं म्हणलं घराच्या बाहेर काढतात आणि तिच्याजवळ निसतात आणि हातावर 2000 आणि 3000 ठेवतात म्हणलं. हा, काय संबंध येतो तुमची? का ती बांधिले का ती तुमची का सालगडी का म्हणलं? हा, तुमच्या येण्याची कवा वाट बघावती ना? सुखादुखाला नाही, फोन ब्लॉक करून ठेवायचा म्हणलं तुम्ही. आणि तुम्हाला जेव्हा गरज पडेल तेव्हा तुम्ही 1 मिनटं तिला बोलायचं म्हणलं. तिचा खरा नवरा असता आणि सख्खा नवरा असता तर म्हणलं असंच त्यानं लेकरू बाहेर काढून बायकोजवळ झोपला असता का म्हणलं? हा, काय संबंध येतो म्हणलं? नाही, पण तिचं चुकीचं आहे ना, म्या तिला लय सांभाळलं म्हणलं, हे म्हणलं ते केलं. अरे म्हणलं, 14 वर्षाच्या पोरीला कुणी सांभाळीन ना म्हणलं झोपण्यासाठी म्हणलं. आ, 14 वर्षाची पोरगी म्हणलं, तिला माय नाही बाप नाही, आईचं सखं ना बाईचं सखं म्हणलं. तिचे स्वैरपण मोडले, ती आजारी पडली, त्याच्यातून ती त्या सगळ्या ह्याच्यामधून ती आजारी पडली आणि मग तिचं दुखणं भाणं केलं. आ, पोरगी ती सांगती म्हणलं, पहिला इटाळा आला तर दुसऱ्या इटाळाला म्हणली ह्याच्याजवळ झोपायला होते म्हणली मी. आ, मग तिचं एवढं 14 वर्षाच्या वयापासून तिचा भोग भोग घेतोस म्हणलं. आ, आणि पुन्हा म्हणलं आज तुझ्यामुळं तिला तर हाईच हाय म्हणलं, पण तू ह्या सख्या लग्नाच्या बायकोला सुद्धा त्रास आहे की रे म्हणलं. हं? ती किती रडू लागली बायको म्हणणारीन बी म्हणलं की याचा हागणं मुतणं काढतो, त्याच्या उलट्या काढलेल्या हा काढतो, ते मुततोय आतरुणात त्याचं ते काढतो. आ, ह्याचा किती त्रास काढलेला आहे म्हणली, म्या मरूस तर मायबाप नाहीत बघितले म्हणली, याच्यामुळं म्या मेले मायबाप पण बघितले नाहीत. आणि ह्यो अशा बाया ठेवतोय म्हणली, आणि त्या बायाच्या जवळ निजलेले फुटून व्हिडिओ मला पाठवतोय, मला दाखवतोय म्हणली, ह्यो ह्यो का नवरा आहे का म्हणली. म्हणलं तिला बी त्रास व्हायला आणि हिला त्रास व्हायला, अरे एकच सांभाळ की म्हणलं, तुला काय एवढा जोर आहे म्हणलं. आ, रानरांड्या करायच्या तर लयच हिमत आहे तर म्हणलं सांभाळावं ना मग. पण ती दुसऱ्या संग चालली ना. अरे दुसऱ्या संग नाही, ती 10 जणा संग जाईन म्हणलं, तिची मनची मालकी नाही, तू काय बांधिलंय का म्हणलं? तू का तिचा लग्नाचा नवरा आहेस का काय म्हणलं? का तुझ्याकडे एखादा बॉन्ड आहे केलेला की एवढ्या कालावधीमध्ये म्हणलं ह्या 4 वर्षात मी कुणा संग जाणार नाही, मी तुझीच ठुलेली राहीन म्हणून? हा बाय, काय संबंध येतंय रे म्हणलं? नाही पण हे चुकीचं आहे, मला तुम्हाला भेटायचं. मला भेटू नको म्हणलं. तिचं काय आहे तर ते बघ म्हणलं, तिची इच्छा आहे का? तिची इच्छा नसेल राहायची तर म्हणलं तिला मोकळं कर म्हणलं, तिच्या घरी जाऊ नको येऊ नको म्हणलं. नाही ती पैशासाठी म्हणाली का? मी म्हणलं पैसे नाही ते तुमचं तुम्ही बघा म्हणलं, तसलं मी बघत नाही म्हणलं.
म्हणलं तू लेकरू काढशील म्हणलं, कारण म्हणलं तुला तू त्याची बायको सुद्धा म्हणली ना की बा मला ह्यानं त्या तिनं असं कशाला करायचं होतं, त्याला 3-4 लेकरं येतं. अगं म्हणलं बाई त्यानं त्याला कळायला पाहिजे ना की मला 4 लेकरं आहेत तर ही 14 वर्षाची पोरगी कशाला ठेवू म्हणून मी, त्याला कळायला नव्हतं पाहिजे. हा तू पण बाई म्हणलं तिलाच बोलतीस तर म्हणलं तिला बोलले होते ना मी त्या दिवशी. मग मग ते मग तुम्हाला बोलायचंय भेटायचंय, आता भेटायचं म्हणजे कशासाठी तरी भेटणारच असं ना काहीतरी. मी म्हणलं मला नाही भेटायचं म्हणलं, भेटायचं जर असेल तर त्या पोरी पुढे भेटायचं म्हणलं, नाही तर ती पोरगी गुन्हा दाखल करीन म्हणलं. जबरदस्ती आता रिलेशन तिला संपवायचंय म्हणलं, जबरदस्ती जाऊन जर तू असं जाऊन झोपू झोपू येत असशील तर म्हणलं ती गुन्हा दाखल करीन तुझ्यावर म्हणलं. मग म्हणून ते तुझ्याकडून कागदपत्र म्हणतो मला तिच्याकडून घ्यायचं तर असं तसं की पोलीस स्टेशनला सांगायला की ही माझं हिला लेकरू आहे, मी हिच्यावर कसा बलात्कार करीन आणि मी हिच्यावर कसं करीन. अरे म्हणलं पण जवळ तिला पटतंय तवरच तुमचं रिलेशन राहील ना, ज्या दिवशी तिला पटणार नाही त्या दिवशी तुझ्यावर गुन्हा दाखल करीन ना म्हणलं ती. म्हणलं मला काय भेटू नको बाबा, काय तर म्हणलं तुमचं समोपचारानं मिटवा म्हणलं, काय तर बसा म्हणलं तुम्ही, पण उद्या त्या पोरीच्या जीवाला जर धोका झाला तर म्हणलं मग पुन्हा घराला माती राहत नसती म्हणलं. हो आणि म्हणलं ते मला कुणाच्या धमक्या देऊ नको, ते किती मोठा नेता असेल ना म्हणलं तर ते त्याच्या घरी म्हणलं. हो आम्ही कायद्यानं काम करणारे माणसं म्हणलं, संविधानाला मानणारे माणसं म्हणलं, बेकायदेशीर आम्ही काही करीत नाहीत म्हणलं. ती पीडित पोरगी आहे तिला मी मदत करणार म्हणलं, सरपुरुष तर करणार म्हणलं. तुमच्या तुमच्या मनानं तुमचं तिला घेऊन जर काही होत असेल तर तुमचं तुम्ही तिकडं बघा म्हणलं, मला काय सांगू नको. तरी बी म्हणलं नाही मॅडम तुम्हाला भेटायचं म्हणलं, बाबा माया मागं लय 12 काम आहेत म्हणलं, मी आता कॉलेजला चालले म्हणलं, माझं काम आहे म्हणलं, त्याच्यामुळं माया काय हे करू नको म्हणलं, पण तिचं तिला त्रास देऊ नको म्हणलं. तिला त्रास झाला तिच्या लेकराला म्हणलं, तुझ्या बायकोनं सुद्धा म्हणलं 4 वर्षा लेकराला झाडून मारलं तर म्हणलं त्या लेकराचं डोकं फुटलं, काय काय फुटलं म्हणलं. हा वक्त करे म्हणलं तुम्हाला दोघा नवरा बायकोला मारायला म्हणलं काय गरज आहे तुझी तिला घर दाखवायची तिची म्हणलं, तुला रांड ठेवायची म्हणलं, तिचं घर दाखवायला बायकोला घेऊन जातोस. ती बायको म्हणली त्याची की ह्यानंच मला नेलतं ना हो मॅडम. हा नाही नाही त्यानंच नेलं तर तिला दाखवायला आणलं होतं. हे इकडं नाही का ते लटकच फोन खिशात ठेवतोय आणि बायकोला दाखवतोय की मिटलंय असं, आणि तुला सांगतोय की नाही आता आपण तू इकडे ये तिकडे नाही उद्या तुझा नाही. आता हे सगळे गुंडाळ माणसं आहेत, उद्या तिचे मोठे मोठे पोरं आहेत, माईला मारलेलं ते बा लेकं कवर सहन करीत असते तर ते पोरग त्या पोरला फोनवर बोलले मी तर म्हणलं मॅडम माझ्या बापानं माझ्या माईला काय त्रास दिलेला तर आम्हाला माहिती आहे म्हणले, कौटुंबिक हिंसाचाराचा म्हणले, डोमेस्टिक व्हायलन्सचा किती ते पोरग वकिलीन हे करणार आहे. मग आता एवढ्या ह्या खांब्यावानी लेकरं झालेले आडामाडाचे लेकरं ते कशा माईचा त्रास सहन करते? पण त्याच्यासाठी ते बाईला मारतेन का बापाला मारतेन, माईला मारतेन का ते तुलाच मारतेन ना.
मग उद्या तुझं लेकरू त्याला अडथळा ठरायला लागले ना, ते तुझा अडथळा त्या बाईला बी अडथळा ठरायला, त्याला बी अडथळा ठरला आणि त्या पोराला अडथळा ठरणार ना. कसं असतंय बाई, नाही नाही, तिचं कसं कसं असतंय, कोण्या बाईचं सवत असावं पण सवतीचं जोपण असावं असं म्हणते. तर मग कशाला हे असल्या गोष्टीत आणि कशाला आपला जीव धोक्यात घालायचा आहे? हा मग मी मी म्हणलं बा, ह्या बा म्हणलं काय जा असन तर ते लेकरू म्हणलं बिन मायबापाचं म्हणलं, तिला वाली नाही कुणी म्हणलं, ती तुझ्या उगत तुझ्या ह्या जबरदस्तीनं तुझ्या गुंडाळपणानं ती तुला तुझ्याजवळ टिकून राहिली म्हणलं. मी लय तिला पैसे लावले. अरे कुणीला लावीन ना म्हणलं, महाराष्ट्रात एवढ्या बाया आहेत तर म्हणलं त्याला काम नाहीच वाचविलं म्हणलं, तिलाच काम वाचविलंच बाबा म्हणलं. हा नाही नाही अहो हे चुकीचं आहे व. अरे चुकीचं आहे म्हणलं, तिची ती कुठं 28 वर्षाची, तू कुठं 47 वर्षाचा म्हणलं, तिच्या बी गरजा असत्याना रे म्हणलं, तूही का वाट बघाव तिनं गेली असन कुणा संग, नाही तर तुझ्या घरच्यानं तिच्या मागं बोलावलं असन म्हणलं, असं झालं असन ना म्हणलं. काय सांगता येतंय म्हणलं हिचा पिछा काढण्यासाठी तुझ्या नजऱ्यातून उतरण्यासाठी म्हणलं. तू इकडंच ह्या दोघी असताना म्हणलं आणखीन तू ह्या तिसऱ्या बी आहे तर जणू तुझी बायकोच सांगायली म्हणलं, कशाला रे कुटाने घुस करीतूस बाबा म्हणलं. मला काय फोन करू नको, मी कार्य करते बाबा म्हणलं, मला काय कुणाच्या भेव घालू नको, मी काय भेट नसते म्हणलं. हो, त्याच्यामुळे त्याचा काय तवापासून फोन नाही आला. आता मी माझ्या कामात बिझी जरा, माझे कोर्ट कचेरीचे काम आहेत, माझं संस्थेचे काम आहे, तर थोडं मी त्याच्यात आहे, त्याच्यामुळे मी तुला फोन करते मी नंतर. हां, 2-4 दिवसांनी मी तुला फोन करते. त्याचा फोन आला, ते जर म्हणला बसायचं आहे, मिटवायचं आहे, काय करायचं आहे, त्याची बायको म्हणती बाई तिचं मिटवून टाकावं, मला लय त्रास आहे, तिच्यामुळे आम्हाला त्रास देते म्हणली. हो ना, पण हे त्रास देत आहे ना. अगं मा कोणती बी बायको त्या नवऱ्याला दोष देत नाही ग, दहात एखादी देत असन. कोणती बी बाई बाईनं बायको नवऱ्यानं जर बाई ठुलेली असन तर त्या बाईलाच मारते ठुलेले, त्या नवऱ्याला कवाच बोलत नाहीत ह्या बायका. आज नाही नाही, ती म्हणती हिच्यामुळं मला त्रास देत आहे म्हणती, काय रडू लागली गाय माय, दहा दहा म्हणू लागली, काय त्रास होता म्हणली, म्या काय काढलाय म्हणली, लय ह्याचा त्रास आता बी काढते म्हणली मी. मग हे तुझं नाव घेऊ घेऊ तिला त्रास देते ना, आणि त्याला वाटतं ही लावून देती अशा गोष्टीत ना. मग आता तिचे आडूमाडू लेकरं आहे तर बाई उगा कशाला आपला सुखाची गाण जीवाचा धोक्यात घालायचा, घोला घालायचे. त्याच्यामुळं मी म्हणते धुणं भांडं करून खावा. ह्या बाग मा हे बोट ठेवण्यात आणि काय नसतंय ग, कोणी इमानदार नाही तर ग. ह्या बाग जवळ मास असतोय तवर वास असतोय तवरच हे असतंय. पुन्हा एकदा ढळलं की काही कोणी विचारित नसतंय, काय नसतंय. त्याच्यामुळे ह्या 28 वर्ष वय आहे तुझं, 28 29, तर कोणी 30-35 वाला भेटला बिनलग्न्या करू नको मा, ते बी नाही तर ते बी हे करीत नाही तर. आपल्याकडं पैसा पाणी फलाट पाणी असेल तर ते बी लय जवळ येतात बिनलग्नाचे पोरं, आणि पुन्हा हाकलून देतात ते बी. त्याच्यामुळे एक लेकरू आहे, त्याला घेऊन कुठे बी आपलं सुरक्षितपणानं खावं राहावं व्यवस्थित. हा.
नाही नाही नाही, मी सांगते ना तुला. नाही नाही, मी सांगते, मी सांगते ना तुला. हं? हं, हं. मी आहे ना सोबत, तुला काय करायचंय? हं? हं, हं. हां, थांब, मी तुला बोलते. हां, कोणतरी आले बाहेर, थांब.